नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आता तयारी करून झालेली आहे, सगळे कामं पण झालेले आहेत. त्याच्यानंतर पलक रांगोळी काढते. आणि हे बघा आता इथे सगळे भांडी वगैरे घासून झालेले आहेत पूजेसाठी. आणि त्याच्यानंतर हा जो पूजेचा ताट आहे हा बनवून घेतलेला आहे. तर मंदिरात वगैरे जाऊन येतो, त्याच्यानंतर घरी कशा पद्धतीने पूजा वगैरे होणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटमध्ये. तर आमचं जायचं बाकी आहे, तर फटाफट जाऊन येते. त्याच्यानंतर दुपारून आरामात. आणि महाशिवरात्री म्हटलं म्हणजे ही रात्रीचीच पूजा असते, तर नंतर करणार आहे घरीच व्यवस्थित होते. मंदिरात गर्दी असते आजच्या दिवशी, तर तिथे आपल्याला व्यवस्थित पूजा वगैरे करता नाही येत, त्याच्यामुळे म्हटलं दर्शन वगैरे घेऊन येऊ. त्याच्यानंतर पुढचं काय कसं होणार हे तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. चाललंय यश.
छोटे कपडे.
पलक रांगोळी काढते. पूर्ण झाली का मग दाखवते तुम्हाला परत. आणि इथे मी शेंगदाणे वगैरे भाजून घेते, आपलं भाजून वगैरे ठेवूया. मग मंदिरात जायचं आहे बाकी अजून. पूजेचं साहित्य घेऊन घेतलेलं आहे. थोडे फुलं घेतले आहेत, थोडे बेलाची पानं आहेत, इथे थोडेसे तांदूळ वगैरे घेतले, इथे थोडंसं भस्म असतं ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे पंचामृत घेतलं आहे, मध आहे, साखर आहे आणि पूजेचं हे सामान आहे थोडंफार. तर अशा पद्धतीने मंदिरात जाऊन पूजा वगैरे करून येणार आहे. आता बघूया पुढे कोण कोण येतं. यश तर जाऊन आलं आहे.
मी इथे मंदिरात वगैरे जाऊन आलेले आहे. त्याच्यानंतर मग ते काही शेअर केलं नाही, खूप गर्दी पण होती आणि मग कसं व्हिडिओ वगैरे घेणार ना, म्हटलं जाऊ दे, गर्दी होती खूपच, मग ते राहिलंच. मग फटक्यात जाऊन आलो मंदिरामध्ये, म्हटलं उशीर होईल अजून परत पुढे. मग जाऊन आल्यानंतर मग भरपूर म्हणजे तरी 1:30 एक वाजलेला होता. तर त्याच्यानंतर साबुदाणे वगैरे बनवून घेत आहे मी, साबुदाण्याची खिचडी वगैरे फक्त तेवढीच बनवली होती आणि छानपैकी त्याच्यासोबत दही वगैरे. तर अशा पद्धतीने साबुदाणे बनवून घेतले होते. आणि साबुदाणे हे खूप दिवसांनी केले ना, फक्त सणासुदीच्या दिवशीच असतात. मला तर एवढे नाही आवडत, पण मुलं वगैरे खात असतात म्हणून म्हटलं चला साबुदाणेच बनवूया. साबुदाण्याची खिचडी मग ते बनवून घेतली आणि छान झाली होती. तर मोठी कढईमध्ये छानपैकी असं हलवता येतं म्हणून मोठी कढई वगैरे ठेवून घेतली होती मी, तिच्यामध्ये छान बनवून घेतले. त्याच्यामध्ये थोडेसे बटाटे वगैरे जास्त टाकायचे कापून आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याची पावडर बनवून घेतली होती. त्या पद्धतीने साबुदाणे झाले. त्याच्यानंतर पूजा करायला बसलेली आहे. सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झाला.
आता इथे पूजा वगैरे करून घेते. आधी मंदिरात आली जाऊन, त्याच्यानंतर म्हटलं चला हा तो ताट आहे, त्याच्यात पूजेचं साहित्य नेलं होतं, बाकीचं आहे आणि इतकंच लागणार आहे, पण जे लागलं ते आहे, म्हणजे इथे जवळच आहे. जे सगळं साहित्य जवळ घेऊन घेतलेलं आहे. तर पूजेची तयारी करून घेतली आहे बेसिक. आता इथे मांडणी वगैरे चौरंगावर कपडा वगैरे टाकून दिलेला आहे. तर आता पूजा वगैरे करून घेते मी थोडी.
महाशिवरात्री म्हणजे केवळ एक सण नाही, तर तो एक आत्मशुद्धी, भक्तीचा आणि संगमाचा दिवस आहे. भगवान शिव हे संहाराचे देव असले तरी तेच करुणेचे आणि क्षमेचे आणि साधनेचे पण प्रतीक आहेत. त्यांच्या भक्तिभावाने एक वेगळीच ताकद येते मग आपल्याला. पूजेला असताना सर्वप्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करून त्यांचा अभिषेक करत आहे मी, इथे करून घेणार आहे. पण सगळ्यात आधी आपल्याला दिवा वगैरे लावून घ्यायचा. अग्नीच्या साक्षीने दरेक पूजेची सुरुवात वगैरे होत असते, तर तीच मी इथे करून घेत आहे. तर अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात करते. समई लावून घेतली आणि आता चौरंगावर कपडा टाकून घेतला. त्याच्यावर तांदळाने थोडीशी रास बनवून घेतली. ताट ठेवून घेतलेलं आहे तामण, आणि दुसऱ्या बाजूने तांदळाची रास बनवली. तर पूजेला बसताना सर्वप्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करून त्यांचा अभिषेक करून घेत आहे मी. इथे गणपतीचं नामस्मरण करायचं आहे, कारण कोणतेही शुभकार्य सुरू करताना आपण गणपती बाप्पांच्या आशीर्वादाशिवाय ते अपूर्णच असतं. म्हणून त्यानंतर मग महादेवांचा अभिषेक करणार आहे मी. तर अशा पद्धतीने अभिषेक वगैरे करून घेते. गणपती बाप्पांना पंचामृत, पाणी वगैरे हे सगळं टाकून अभिषेक वगैरे मी करून घेत आहे इथे. आणि पंचामृत वगैरे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि साध्या पाण्याने अशा पद्धतीने अभिषेक वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर स्वच्छ पुसून वगैरे जे आपण तांदळाची रास वगैरे करून घेतली होती त्याच्यावर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पांना हा सौभाग्य अलंकार म्हणजे हळदी कुंकू, त्याच्यानंतर अष्टगंध, थोडेसे तांदूळ, हे सगळे फुलं वगैरे सगळं अर्पण करायचं. आणि नागवेलीचे पानं काय मी विसरलीच होते आणायचे, पण म्हटलं ठीक आहे जाऊ दे. बेलाचे पानं वगैरे घेऊन आलेली होती आणि फुलं वगैरे आणलेले होते. तेच इथे जे आहे ते आपल्याकडे आपण किती भक्तिभावाने पूजा वगैरे करतो ना, जे वस्तू असेल आपल्याकडे ती समर्पण करावी. आणि खरा भक्तिभाव तुमच्या मनामध्ये असतो तो किती आहे, किती मनापासून तुम्ही तन्मयतेने पूजा करता आहेत ना, हे महत्त्वाचं असतं. तर ते मी इथे करून घेणार आहे, ते आहेत. त्याच्यानंतर रुद्राभिषेक कसा करतात, तर प्रथम शिवलिंग स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचा पंचामृत अभिषेक करावा. ते वेगवेगळ्या वाटीतही घेतात किंवा मग वेगवेगळं घेऊन किंवा एकत्र करूनही त्याची अभिषेक करून महादेवांचा त्याच्याने करत असतात. तर पुन्हा पाण्याने स्वच्छ स्नान घालावे. पुन्हा बेलपत्र, धतुरा, फुले सर्व अर्पण करावीत. अशा पद्धतीने रुद्र अभिषेक होत असतो. माझ्याकडे एवढे काही नव्हतं, पण मी साध्या पद्धतीने अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत आपल्या मुखामध्ये असला पाहिजे. शक्य असेल तर शिव महिम्न स्तोत्र जेव्हा मी आता हे अभिषेक करत आहे, आता नाही पण आता मी इथे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा पद्धतीने मंत्र जप करून घेत आहे आणि अभिषेक करून घेत आहे मी इथे. आता हे पंचामृताने अभिषेक केला आहे. मग आता हा आपलं दूध असतं, कच्च्या दुधाने अभिषेक वगैरे करून घेणार आहे. आणि उसाचा रस वगैरे भेटलाच नाही, ते मागवला होता मी पण नाही भेटला, म्हणून म्हटलं ठीक आहे चालेल. पण मग त्याच्यानंतर अशाच पद्धतीने अभिषेक करून घेतला. जवळजवळ खूप टायमापर्यंत म्हणजे लागलेला टायमिंग तुम्हाला मी तसं शॉर्टमध्ये दाखवते. मधाने अभिषेक करून घेणार आहे. सुखसमृद्धी येत असते असं म्हणतात, म्हणून मधाने वगैरे मी मंदिरातही जाऊन आली, तुम्हाला दाखवलं, सगळं घेऊन गेली होती, तर तिथेही करून घेतलेलं आहे. आणि खूप गर्दी असते ना, म्हणजे भेटतं करायला आपण जास्त काही इतकं जसं आपल्याला मनाप्रमाणे आपण घरी करतो ना त्या पद्धतीने नसतं भेटत मंदिरामध्ये पूजा करायला. कितीही म्हटलं तरी कोणीही की मंदिरात पवित्र असं स्थान असतं ते तर आहेच, पण शक्य नाही होत प्रत्येकालाच तिथे बसून पूजा करणं, खूप गर्दी असते. तर त्याच्यामुळे ही सगळी पूजा घरीच करावी लागते. महाराज लोक कितीही म्हटले की मंदिरातच करा हे सगळे काम, पण मी थोडं थोडं जे का होईना सगळं नेलं होतं, सगळं टाकून अभिषेक जसा होईल तसा म्हणजे ओम नमः शिवाय म्हणत म्हणत तो करून घेतलेला आहे. आपण घरी बसून कसं निवांत अशी पूजा वगैरे करू शकतो, तशी तिथे नसते होतं. तर अशा पद्धतीने शिवमहिम्न स्तोत्र आणि किंवा मग रुद्र पाठ करावे. रुद्र अभिषेक करताना प्रत्येक वेळेस आपण आपले अहंकार, राग, मत्सर या भावना महादेवांच्या चरणी अर्पण करत असतो असा भाव मनामध्ये ठेवत असतात. शिवभक्ती कशी असावी? शिवभक्ती खूप सोपी आहे. महादेवांना मोठ्या दिखाव्याची गरज नसते, त्यांना प्रिय आहे ते फक्त साधेपणा आणि प्रामाणिकपणा आणि मनापासून केलेली प्रार्थना. रोज किमान 10108 वेळा ओम नमः शिवाय मंत्र जप करावा. सोमवारी उपवास किंवा शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्यावे, गरजूंना मदत करावी, ही सुद्धा शिव सेवेचाच एक भाग आहे. रागावर नियंत्रण ठेवणे आणि क्षमा करणे ही खरी शिवभक्ती आहे. महादेव म्हणजे वैराग्य आणि भक्ती याचा सुंदर संगम आहे. त्यांच्या जटांमधून वाहणारी गंगा आपल्याला शुद्धतेचा संदेश देत असते. त्याच कपाळावरील चंद्र शांततेचा संदेश देतो आणि त्यांच्या गळ्यातील नाग आपल्याला भीतीवर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे.
महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी आपण केवळ पूजा न करता आपल्या आयुष्यातील वाईट सवयी, नकारात्मकता, विचार आणि अहंकार यांचा त्याग करायला हवा, संकल्प करायला हवा. हीच खरी महादेवांची भक्ती आहे. तर अशा पद्धतीने महादेवांची भक्ती ही केली जाते. आणि शिवमहिम्न म्हणजे आपल्या दिंडोरी प्रणित याच्याप्रमाणे त्याच्यात शिवमहिम्न दिलेलं आहे. शिवमहिम्न स्तोत्र हे म्हणून घ्यायचं आहे. अशी गळती लावून घेतलेली आहे मी इथे वर आणि ती गळती लावून मग त्याच्यानंतर रुद्र अभिषेक म्हणजे होत असतो. आपण वाचन करायचं, आपण अभिषेक तर नाही करू शकत इतक्या टायमापर्यंत हाताने, आणि वाचन हे दोघं जमत नाही, त्याच्यामुळे गळती लावून घेते आणि सगळं वाचन करून काढते. शिव शिव भगवानांचे म्हणजे महादेवांचे 108 वगैरे नावं आहेत, ते नावं करून घेणार आहे. त्याच्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र आहे, मग शिवस्तोत्र आहे, असे भरपूर काय काय आहेत ते सगळं. आणि शिवगायत्री मंत्र आहे, हे सगळं जप करून घ्यायचे आहेत. शिवमहिम्न तर मी एकच वेळा खरंच सांगते वाचलेलं आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे सगळं वाचून घेतलेलं आहे. त्यांची महादेवांची नामावली आहे ती वाचून घेतलेली आहे. अशा पद्धतीने सगळं करून घेतलेलं आहे आणि मी इथे वाचन करते आहे, बघू शकताय तुम्ही. आणि गळती चालू आहे म्हणजे आपल्या महादेवांवर अभिषेक होत आहे. महादेवाची पिंड नसली ना, आपल्या घरात टाक असला फक्त, तोही तुम्ही आपल्या खंडोबांचा टाकसुद्धा ठेवू शकतो. आणि हे जे सगळं वाचन केलेलं, हे जे तीर्थ असतं ना, आता मध्ये मी स्वच्छ करून ठेवले, फक्त फुलं आणि बेलाचे पान वगैरे ठेवलेले आहे ना, तर ते पाणी आहे ना थोडं थोडं तरी तीर्थ म्हणून घरातले सगळ्यांनी घ्यायचं आहे, खूप चांगलं असतं. तर अशा पद्धतीने मी महादेवांची पूजा वगैरे करत असते नेहमी. तर आपल्याला शक्य होईल तितक्या त्या पद्धतीने आपण नेहमी महादेवांची ही सेवा करायलाच हवी. खूप पवित्र आणि सदाशिव सामभोळे आहेत ते. तर आपल्या भक्तीने, आपण मनापासून केलेले भक्तीने महादेव नक्कीच प्रत्येकावर प्रसन्न होत असतात. तर अशा पद्धतीने मी इथे सगळं करून घेतलेलं आहे आणि माझी पूजा छानपैकी अशी झालेली आहे. आणि अशा पद्धतीने मी इथे पूजेची मांडणी वगैरे इथे करून घेतली होती.
आता हे तुम्हाला मी संध्याकाळी शेअर करत आहे. पूजा वगैरे सगळं करून झालं, त्याच्यानंतर मॅच चालू होते. मग इथे शक्करिया वगैरे आणले होते, ते बाफायला वगैरे म्हणजे स्टीम करायला ठेवलेले आहे. दुधासोबत खाणार आहेत बाकीचे जण. आणि दोन एक असे मी यशसाठी भाजून वगैरे दिलेले आहे इथे. हे बघा, भाजून त्याला खायचे होते. आज उपास होता तर भूक लागली आहे.
छिलका काढून घे बरं का त्याचा. खाली बसून खाऊन घे. यशला आमच्या खूप भूक लागली, आज उपवास केलाय तर.
बघितलंच तुम्ही टीव्हीचा आवाज किती होता, कारण आता मॅचही आहे चालू होणार होती इंडिया पाकिस्तानची. तर त्याच्यासाठी म्हटलं चला व्हॉइस ओव्हरच करावा, व्हॉइस बोलण्यात काही अर्थ नाही आहे, कारण मॅच होती म्हणजे आवाज काही कमी नाही होणार. म्हटलं आपणच कमी करून घ्यावा. आणि आता इथे म्हटलं चला काही काम नाही, ते स्टीम करायला ठेवलेलं आहे सक्करिया. म्हटलं वाटाणे वगैरे काही भाजी आणली होती, ते सगळं निवडून वगैरे ठेवून द्यावं म्हटलं फ्रीजमध्ये, उद्या वगैरे बनवायला कामात येतील. तर अशा पद्धतीने महाशिवरात्रीचा दिवस आमचाच गेलेला आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने साजरी करतात तेही सांगा. प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असते काही गोष्टींची. तर भक्ती ही मोठी भक्ती मोठी की भक्त, महादेव म्हणतात भक्त मोठा, कारण भक्तीनेच मी भानला जातो असं महादेव म्हणतात. हर हर महादेव. तुमचा आजचा दिवस कसा गेला ते नक्की मला सांगा आणि महादेवांची कृपा सगळ्यांवर राहो हीच देवाजवळ प्रार्थना केलेली आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे छान येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल.